वायदेश. वायदेश म्हणजे कोष्टी किंवा विणकरांचे शहर. धोमपासून कोरेगाव पर्यंतच्या भागाला वायदेश म्हणत असत. पुढे कालांतराने त्याचा अपभ्रंश होऊन वायदेशचे वाई झाले. पुण्यापासून साधारण ऐंशी किलोमीटरवर असणारे हे प्राचीन ऐतिहासिक महत्त्व असलेले शहर. तेथे सापडणाऱ्या अवशेष खुणांवरून वाईमध्ये सातवाहन घराण्याचे राज्य होते असे मानले जाते.
नमस्कार, मी RajashreePotnis. भ्रमंती Live या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला घेऊन आले आहे वाई येथील काही वाडे बघायला. आता मी आहे मेणवली येथील नाना फडणवीस यांच्या वाड्यात. चला तर मग आपण तो आतून बघूया.
बाळाजी जनार्दन भानू उर्फ नाना फडणवीस हे पेशवे दरबारी मुख्य कारभारी होते. यांचे मूळ घराणे श्रीवर्धन असले तरी त्यांचा जन्म सातारा येथे बारा फेब्रुवारी सतराशे बेचाळीस साली झाला होता. वयाच्या विसाव्या वर्षी त्यांना माधवरावांकडून सतराशे बासष्ट साली फडणीशीची वस्त्रे मिळाली होती. एवढे मोठे पद त्यांनी आपल्या कर्तृत्वाने आणि मुत्सद्दीपणाने सांभाळले. त्यांनी पानिपत युद्ध प्रत्यक्षात पाहिले होते. त्यांचे गुप्तहेर खाते अत्यंत चपळ होते. पेशवाईतील साडेतीन शहाण्यांपैकी हे अर्धे शहाणे होते. औंधचे पंतप्रतिनिधी आणि साताऱ्याचे मंत्री यांनी सतराशे अडुसष्ट मध्ये नानांना मेणवली गाव बहाल केले. तेव्हा त्यांनी गाव वसवले, वाडा बांधला आणि कृष्णा नदी किनारी घाट बांधला. विष्णू आणि मेणेश्वर अशी दोन मंदिरेही बांधली. सतराशे ऐंशीच्या सुमारास हा वाडा बांधून पूर्ण झाला होता. बाहेर प्रत्येकी चाळीस रुपये प्रवेश शुल्क भरून आपल्याला हा वाडा आतून बघता येतो. चला आपण आता त्यांचा दिवाणखाना पाहू. हा दिवाणखाना संपूर्णपणे लाकडी असून छतावरील कलाकुसर अजूनही सुस्थितीत आहे. त्यांच्या शयनखोलीमधील लाकडी पलंग. पलंगावर किडामुंगी चढू नये म्हणून त्याच्या पायाखाली पाण्याने भरलेल्या दगडी वाट्या असत. या चौकाला पंगतीचा चौक असे म्हटले जायचे. त्या काळी इथे शंभर दीडशे जणांची पंगत बसायची. नानांच्या कचेरीचे कामकाज इथे चालत असे. आजही इथे अनेक भित्तिचित्रे बघायला मिळतात.
कावेनी भिंती रंगवून त्यावर चुन्याने रेखाटलेली ही चित्रे. या चौकाला हळदी कुंकवाचा चौक असे म्हटले जाते. त्या काळी नटून थटून सवाष्णींनी किती गजबजलेला असेल नाही हा चौक. इथे खाली व्हरांड्यात त्या काळचे काही पटखेळ ठेवण्यात आले आहेत, जसे की वाघबकरी पटखेळ, इथे हा सारीपाट आहे आणि हा मंकळा पटखेळ. त्या काळी आफ्रिकेहून आणलेला बाओबाब नावाचा हा वृक्ष म्हणजेच गोरख चिंच नानांनी स्वतः लावलेला आहे. अडीचशे वर्षांच्या या वृक्षाची मुळे पार नदीपर्यंत गेली आहेत. आता आपण वाड्याच्या मागच्या बाजूला नदीवरील घाटावर जाऊ. वाड्याचे हे नदीकडील प्रवेशद्वार. दरवर्षी त्रिपुरी पौर्णिमेला आजही या कोनाड्यात दिवे लावले जातात. वाड्याच्या मागेच घाटावर नानांनी हे मेणेश्वर मंदिर बांधले आहे. आणि ही चिमाजी अप्पांनी जिंकून आणलेली पोर्तुगीज घंटा. साडेसातशे किलो वजनाच्या या घंटेचा आवाज तब्बल तीन कोस दूर जातो. साताऱ्यातील सावकार भिकाजी रास्ते नाईक यांच्या कन्येचा म्हणजेच गोपिकाबाईंचा विवाह बाळाजी बाजीराव पेशवे यांच्याशी झाला. रास्ते हे पुढे वाईत स्थायिक झाले व त्यांनी वाईचा सर्वांगीण विकास केला. सरदार रास्ते यांनी कृष्णकाठावर अनेक फरसबंद घाट बांधले. त्यांनी अनेक मंदिरेही बांधली. हा आहे सरदार रास्ते यांचा वाडा. या वाड्यात आता शासकीय मुद्रणालय सुरू झाले आहे. मराठी विश्वकोश इथे मुद्रित करण्यात आला आहे.
वाईला दक्षिण काशी असे म्हणतात. येथे लहान मोठी अशी अनेक मंदिरे आहेत. या जुन्या मंदिरातून काही पाषाण शिल्पे आढळतात. रास्ते यांनी बांधलेले महागणपती मंदिर म्हणजे DholyaGanpati मंदिर सुप्रसिद्ध आहे. त्याच्या समोरच असलेले Kashivishweshwarmandir हे वास्तुशैलीचा अप्रतिम नमुना आहे. सरदार रास्ते यांनी आपल्या मुलाच्या स्मरणार्थ हे Kashivishweshwarmandir बांधले आहे. इथे घंटायुक्त झूल घातलेला एकसंध अलंकृत पाषाण नंदी व गर्भगृहाचे नक्षीदार द्वार हे अत्यंत लक्षवेधक आहेत. घाटावरच्या उमामहेश्वर मंदिरात त्या काळात रंगवलेली भित्तिचित्रे दिसतात. रामाचा राज्याभिषेक, दशावतार, विष्णू अशी अनेक ओळखू येतात. आता मी आहे धोम येथील भद्रेश्वर मंदिरात. इथली पाषाण शिल्पे बघून पुरातन काळाचा अंदाज येतो. हे आहे धोम येथील सिद्धेश्वर मंदिर. प्राचीन स्थापत्य शैलीचा हा एक अप्रतिम नमुना आहे. हे मंदिर आवर्जून अनुभवण्यासारखे आहे. धौम्य ऋषींच्या समाधीवर उभे असलेले हे सिद्धेश्वर मंदिर. पुष्करणीतील कातळाच्या कासवावर आरूढ असलेल्या कातळ शिल्पातील नंदीचे हे एकमेव शिवमंदिर आहे. हे पंचायतन मंदिर आहे, म्हणजेच मध्ये स्थित शिव आहे आणि सभोवताली श्री गणेश, सूर्य, विष्णू आणि देवीची मंदिरे आहेत. हा आहे पंचमुखी सदाशिव स्तंभ. समोरचा तत्पुरुष म्हणजे शांत शिव, डावीकडे अघोर म्हणजे भैरवाचे स्वरूप, उजवीकडचा वामदेव म्हणजे पार्वतीचे स्वरूप, मागचा सद्योजात, वरती ईशान रूप. प्रत्येक शिवमंदिरात प्रवेश करताना हे कीर्तिमुख असते, त्याची गोष्ट नंतर कधीतरी. मंदिराच्या गाभाऱ्यात म्हटलेल्या ओंकाराचा नाद कितीतरी वेळ घुमत असतो, त्याचा अनुभव नक्की घ्या. मंदिराच्या खांबांवरील अप्रतिम कोरीव काम बघून त्या काळच्या कारागिरांना सलाम करावासा वाटतो.
हे आहे मेणवलीमधलं सिद्धेश्वर मंदिर. तर सिद्धेश्वर मंदिराच्या परिसरामध्ये हे पार्वतीचं मंदिर आहे. उजव्या बाजूला गणपती आणि डाव्या बाजूला कार्तिकेय.
वा, छान आहे.
हेच ते पार्वती मंदिर. तिच्या उजव्या हाताला गणपती आणि डाव्या हाताला कार्तिकेय आहे. हा आहे भक्त प्रल्हाद आणि भक्त प्रल्हाद आहे म्हटल्यावरती नरसिंह तर असणारच. त्या काळी कोणा एकाच्या स्वप्नात आल्याप्रमाणे त्यांनी इथे NarsinhaMandir बांधले आहे. हे आहे शांत सौम्य नरसिंह रूप आणि हे हिरण्यकश्यपूला मांडीवर घेतलेले उग्र रूप. ही आहे एकोणीसशे पाच साली चौंडे महाराजांनी स्थापन केलेली गोवर्धन संस्था. महात्मा गांधी, सावरकर, लोकमान्य टिळक यांनी इथे भेट दिली आहे. इथे चौंडे महाराजांनी सुरू केलेली गोशाळा अजूनही त्यांची नातवंडे सांभाळताना दिसतात व कौतुक वाटते. उच्च शिक्षित असूनही ट्रस्टची सर्व जबाबदारी ते समर्थपणे पेलतात. तुम्ही सुद्धा आपल्या प्राचीन संस्कृती जपणाऱ्या कलासक्त वाईस एकदा जरूर अनुभवा. वाईचा हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.